चांदवड : काल दुपारपासून बेपत्ता असलेला तो पाच वर्षीय चिमुकला कृष्णा अखेर सापडला विहिरीमध्ये मृतावस्थेत. चांदवड तालुक्यातील मनमाड लगत असलेले मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वय वर्ष पाच हा मुलगा काल दुपारी बारा वाजेपासून बेपत्ता होता. काल दुपारी सदरील मुलगा घरी का नाही हे लक्षात आल्याने बिडगर कुटुंबियाने सर्वत्र शोध घेतला, परंतु तो सापडून आला नाही. हळूहळू मुलगा बेपत्ता झाल्याची बातमी गावभर पसरली. गावकऱ्यांनीही शर्थीचे प्रयत्न केले. अनेक तर्कवितर्क यावेळी काढण्यात आले. अ, कुणी ह्या मुलाचे अपहरण केले की काय, या संदर्भात परिसरातील अनेक C C T V footage तपासण्यात आले. शेजारी शेजारीच रेल्वे लाईन असल्याने सर्व बाजूने तपास करून शोध न लागल्याने सदर घटनेची दखल घेत काल सायंकाळी सहा वाजेपासून चांदवड पोलीस अ, प्रशासनाने शर्थीचे प्रयत्न सुरू केले. यामध्ये मनमाडचे D Y S P Bajirao Mahajan व चांदवडचे पी आय कैलास वाघ हे घटनास्थळी रापली गावातच सदर वस्तीवर रात्रभर मुक्काम ठोकून तपास कार्य अ, सुरू ठेवून गावातीलच तरुण मुलांनी व पोली अ, पोलिसांच्या तसेच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने संपूर्ण परिसर पिंजून काढला. सदरील घटनेला वारंवार अशा तालुक्यात घटना घडत असल्या कारणाने पोलिसांनी अतिशय कसोशीने असे प्रयत्न करत रात्रभर ही रात्र डोक्यावर घेऊन तपास केला, परंतु अ, कुठेही यश आले नाही. कदाचित एखाद्या हिंस्र प्राण्याने या लहानग्या मुलाची शिकार तर केली नाही ना, या अनुषंगाने आसपासच्या मकाच्या शेतात घुसून अ, शोध घेण्यात आला. गावातील बऱ्याच विहिरींचे पाणी काढून बघण्यात आले, परंतु आसपासच्या सर्व विहिरी अ, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे विहीर खोल असल्यामुळे पाणी काढणं हे अ, जिकरीचं ठरत होतं. तरीही प्रयत्न पोलिसांनी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी चालूच ठेवले. सदर बालकाचा शोध सकाळपर्यंतही लागला नाही. या संदर्भात पुढील तपास करण्यासाठी नाशिकचे S P Vikram Deshmane, Malegaon additional S P Aniket Bharti, D Y S P Bajirao Mahajan, Chandwad police स्टेशनचे P I Kailas Wagh, Manmad police स्टेशनचे पी आय खरे तसेच येवला पोलीस स्टेशन या सर्वां सर्वांनी परिसराची कसून शर्तीचा अ, तपास क प्रयत्न करून तपासणी केली, परंतु यश काही हाती लागले नाही. सदरील शोध मोहिमेत अ, त्यानंतर डॉग स्क्वॉडची मदत घेण्यात आली आणि डॉग अ, स्क्वॉडची मदत घेतली जात असताना घरासमोरच्या अ, बिडगर कुट कुटुंबाच्या घरासमोरच्या विहिरीकडे ह्या डॉ डॉग स्क्वॉडने मार्ग दाखवल्याने संशय बळावला आणि सदरील विहिरीत शोध घेतला असता अचानक आज सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास बिडगर कुटुंबियांच्या स्वतःच्या दहा परस खोल असलेल्या विहिरीत ह्या चिमुकल्या कृष्णाचा मृतदेह अखेर आढळून आला.
ही घटना निदर्शनास आल्याने एकाच परिसरात खळबळ उडाली असून आता सदरील मुलगा ह्या विहिरीत नक्की गेला कसा, कदाचित त्याचा घातपात झाला की काय, याबाबत तर्कवितर्क लावले जात असून याबाबत आता पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.